Kittys Micro Solutions, innovating your digital world.
स्वागत.
स्वागत.
आज आमी Kittys Micro Solutions यांच्यावर थोडं उलोवपाचें आसा. हे एक सॉफ्टवेअर कंपनी आसा न्हय?
होय, ते वेवसायांक सॉफ्टवेअर दितात म्हूण पळयलां हांवें. जायते वेगळे वेगळ्या प्रकारचेन करतात ते.
खरंच, आणि त्यांच्या वेबसाईटवर म्हणजे त्यांच्या सेवांविषयी भरपूर माहिती असं दिसतं. आमचा हेतू किती तर आज ते कितीन करतात, कोणसे सॉफ्टवेअर
कोसेन करतात आणि त्यांचा तो एक दावा आसा न्हय की ते काम भायर धाडिनात, ऑफशोर करिनात म्हणून.
होय, तो नो ऑफशोरिंग मुद्दो.
होय, तो पसून समजून घेवया.
चलो रे, तर किती दिसतं पहिल्या नदरेक?
पोल्लेर ते कस्टमायज्ड आणि रेडीमेड अकाउंटिंग सॉफ्टवेअर दितात. पूण जे मनारेख्या दिसता ते म्हणल्यार ते कोळच्या वेवसायान सेवा दितात ती उरलरी. Hotel, restaurant, real estate, hospital.
आणि इतलेच न्हय, क्यू टोकन सिस्टम पासून बँका आंबो सरकारी ऑफिसांसारख्या गर्दीच्या जागांखातीर.
क्यू टोकन सिस्टम म्हणजे नंबर लावपाची वेवस्था?
सॉफ्टवेअर रूपान.
होय, तेच ताका. म्हणजे ते फकत सामान्य हिशोबाचो सॉफ्टवेअर करिनत, ते खासेल्या उद्योगान तांच्या वेगळ्या गरजान लक्ष दितात.
तर ह्या खासेल्या उद्योगान सेवा ह्याचेर थोडे खोलेन उडूया. उदाहरणार्थ हॉटेल सॉफ्टवेअरान कितें वेगळो आसता?
बरो विचार. सामान्य सॉफ्टवेअर फकत म्हणजे डेबिट क्रेडिट नोंद करतोलम. पण हॉटेल सॉफ्टवेअर पडल्यार तातूंत रिझर्वेशन करप,
रायट, बुकिंग्ज.
कोण केन्ना चेक इन करता, कोण चेकआउट जाता तेच्यार नदोर धरोप, खुड्डी खाली आसात व ना, रूम स्टेटस, ते सगळं.
आणि रेस्टॉरंट सॉफ्टवेअर कशो?
रेस्टॉरंट सॉफ्टवेअरान तर आनीक बारीकसाण्यो. केओटी म्हणून आयकोलम, किचन ऑर्डर तिकीट.
होय होय, जे ऑर्डर रावात्याक वयता ते.
तेच. ते तयार करप, बिल बनावप, किचन आणि वेटर्साक वेगवेगळी स्क्रीन दिवप, जेवण तयार जावपाची स्थिती कितें आसा.
अच्छा, स्टेटस अपडेट.
होय, स्टेटस अपडेट. ही सगल्यो बारीक पण म्हत्वाच्यो गजाली तातूंत येतात.
म्हणजे व्यवसायाचा रोजचा काम सोपं करपी व्यवस्था. हॉस्पिटल्स आणि रिअल एस्टेट विषयी कितें?
हॉस्पिटल्स आणखीन पासून तेच तरेचे. डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेवपाची सवलत, प्रिस्क्रिप्शन डिजिटल करूंक.
ओ, ते पसून.
होय, मेडिकल स्टोराक माहिती धाडप, लॅब टेस्टाचे रिपोर्ट जमा करप, इनपेशंट आउटपेशंट वेवस्था, सगळे एकाच सिस्टमांत.
आणि रिअल एस्टेट प्लॉट दाखोवप म्हणलं?
होय, ऑनलाईन प्लॉट व घरां दाखोवपाची सवलत, ग्राहकांची अपॉइंटमेंट फिक्स करप, त्यांच्या तक्रारी म्हणजे कंप्लेंट्स नोंद करप. अशें दिसता की ते ते त्या उद्योगांतल्या खाशेली मोडचण्य समजून घेतात.
एकदम.
हे खरंच इंडस्ट्री स्पेसिफिक झालंय. बरं, आता त्यांच्या दोन मुख्य प्रकारच्या सॉफ्टवेअराचेर येऊया, ऑफलाईन आणि ऑनलाईन. पहिली ऑफलाईन विषयी बोलूया.
सोलत. ऑफलाईन सॉफ्टवेअर म्हणजे ताका इंटरनेट लागूना काम करपाक.
इंटरनेट नाका म्हणजे कम्प्युटरच इन्स्टॉल जाता.
बरोबर. तुमच्या लोकल सिस्टमार वा नेटवर्कार इन्स्टॉल केल्लो आसता आनी तेंचे म्हणणे प्रमाणे हाचे फायदे म्हणल्यार वेग, स्पीड, सिक्युरिटी
सुरक्षा, आणि विश्वसनीयता म्हणजे रिलायबिलिटी.
होय, तेचे म्हणणे ते जोय इंटरनेट सारखं नासोत वो सामखीचो नासोत तोय खरेच बरो पडतोलेम. आनी आणीक एक मुद्दो.
कितें?
Data privacy. जांकां आपला सगळो डेटा आपलेच कडेन दवरूंक जाय, ऑनलायन क्लावडार नाका, तांकां हो पर्याय बरो.
अच्छा.
आनी हंतून कितेम कितेम करून मेळटा? फीचर्स कितेम?
फीचर्स तर सामान्य वेवसायीक गरजो सगळ्यो आसात. बिलिंग आसा, जीएसटी पालन करपाची व्यवस्था, स्टॉक कितले आसा तें पळोवप म्हणजे इन्व्हेंटरी नियंत्रण.
Stock management.
होय.
कर्मचाऱ्यांचे पगारपत्रक, पेरोल तयार करप आणि आर्थिक अहवाल म्हणजे फायनान्शियल रिपोर्ट्स ते पासून खुलायन काडून मिळतात. मुख्य गोजल सगळं डेटा लोकल सिस्टमाचे.
वेबसाईटवर काही ऑफलाईन सॉफ्टवेअरांची नावं पासून आसात. KMS Busy, KMS School, KMS Hotel. हेम तर सोंपे असं समजोक. बिझी सामान्य व्यवसायांक, स्कूल शाळांक.
पण अनेकूय आसात. KMS Milky, KMS Library, KMS Church.
KMS Church, इगोर्जे खातीर सॉफ्टवेअर?
होय, हे खरंच निशे वो एकदम खाशेम झाला. KMS milky तोर दुधाच्या व्यवसायांक, डेअरी फार्मांक उपयोगी आसूंक शकता. दूध कितले आयले, कोणाकडचे, फॅट कितले, ताचे पैशे.
ते सगळं हिशोब दवरूंक. बरं, आनी KMS church ते किटम करतलो?
विचार करपा सारखे. बेलकी इगोर्जेच्या देणव्यांचो हिसाब दवरप, सभासदांची माहिती, कार्यावलींचे नियोजन करप वो इगोर्जेची आर्थिक गोजाली सांबाळपाक. हे दाखवता की ते खूपच खाशेल्या गोजांपासून लोकसे दितात.
खरंच? पण ऑफलाईन असले जे काही तोटे आसात न्ही, लिमिटेशन्स, जशे घरांत बसून हिशोब पळोवंक जायना.
होय, तो एक मुद्दो आसा. डेटा फक्त त्या कंप्युटर वो नेटवर्कवर आसता जोयम सॉफ्टवेअर इन्स्टॉल केलाम. म्हणसे ऑफिसान वचूनच काम करचम पडतोलेम छोड करून.
आणि बॅकअप? डेटा उगार झाल्यार?
बॅकअप घेवपाची जबाबदारी वापरणाऱ्याची उरता. नियमित बॅकअप घेनासल्यार आनी कंप्युटर बिगोडल्यार वो डेटा करप्ट झाल्यार प्रॉब्लेम जावंक शकता. अपडेट्स पासून मॅन्युअल करचे पडतात.
ठीक आसा. म्हणजे ऑफलायनाचे फायदे आसात, पण काही लिमिटेशन्सून पासून.
तर आता दुसरा पर्याय बोलयात, ऑनलाईन सॉफ्टवेअर. हेन कसम वेगळेन?
ऑनलाईन सॉफ्टवेअर नावान सांगता तशें इंटरनेटवर चलता. हेम क्लाउड बेस्ड आसता.
क्लाउड बेस्ड म्हणजे सगळे इंटरनेटवर?
हय, सगळो डेटा इंटरनेटवर सुरक्षीत सर्व्हर्सवर सेव्ह जाता. हाचो सगळ्यांत व्हडलो फायदो म्हणल्यार फ्लेक्सिबिलिटी. केन्नाय, खंयच्यानूय.
कोसलेय डिव्हायसान, मोबायलून पासून?
हय, कंप्युटर, लॅपटॉप, मोबायल, कसली डिव्हायसान लॉग इन करून वेवसाय चलून मेळटा. फक्त इंटरनेट कनेक्शन जाय.
हेम तर आयज चड सोयीस्कर. अनेक फायदे?
अनेक म्हणल्यार डेटाचो बॅकअप साधारणपणे ऑटोमॅटिक जाता, क्लाउड प्रोव्हायडर घेता जबाबदारी आणि एकाच वेळेला जायते लोक वापरूंक शकतात. मल्टी युजर ॲक्सेस, वेगवेगळ्या जाग्यांथावन पासून.
हेम टीमां खातीर वो जांचे वेगवेगळे ब्रांचेस आसता तांकां बोरें पडतले. ऑनलायन सॉफ्टवेअरान ते कितें कितें दितात? फीचर्स कितें वेगळे?
हातून पासून ते GST ready invoices, inventory tracking पण हो लाईव्ह असता. रिअल टायम वेगवेगळे रिपोर्ट्स, बिझनेस अनालिटिक्स पण हे सवलती दितात. वेबसायटा काही नांवां आसा: KMS restaurant, KMS Q, KMS apartment, KMS school.
एक मिनिट, केएमएस स्कूल परत आले? ते ऑफलाईन व्हर्जन आयले नॉय?
होय, हे मजिनारेक आसा न्ही. केएमएस स्कूल ऑफलायन आणि ऑनलायन दोन्ही कोडेन दिसते.
म्हणजे एका शालेक ते दोन्ही पर्याय दितात. कितें फरक आसतलो दोनांयमध्ये?
अशें आसूंक शकता की कांय शाळान आपलो डेटा एकदम लोकलच दवरूंक जाय आसतलो, तांकां ऑफलायन बरें. जाल्यार दुसऱ्यान शाळांक म्हणजे विद्यार्थ्यांची माहिती, फीज, रिजल्ट्स हे ऑनलायन पालकांक, शिक्षकांक दिवपाचे आसे.
अच्छा, ऑनलाईन पोर्टल सारखे.
बरोबर. बल्कि त्यांचो ऑनलायन व्हर्जन चड फीचर्स दितो, जशें online fee payment, communication tools. हेम दाखवता की ते फ्लेक्सिबिलिटी दितात, एकाच उद्योगाक आसूना त्यांचे गरजेप्रमाणे निवडूंक.
बरें बरें, हे सॉफ्टवेअराचे झाले, पूण ते आनीकूय काही सेवा दितात म्हणून पोलेलो हांवें. बिझनेस, ई कॉमर्स आणि प्रोफेशनल वेबसाईट ह्याच्यावर थोडी माहिती दिवन जाता?
जाता. आयच्या काळात फकत सॉफ्टवेअर पुरो नाही होय, ऑनलायन प्रेझेन्स पासून जाय. तांची बिझनेस ई कॉमर्स सेवा कितें करता तो वेवसायांक आपलो माल ऑनलायन विकपाक मदत करता.
म्हणजे ऑनलाईन स्टोर बनवून दितात?
होय, एक पुराय ई कॉमर्स वेबसायट. तातूंत सुरक्षीत पेमेंट गेटवेज, ऑनलायन पयशे घेवपाची वेवस्था, प्रॉडक्ट्स मॅनेज करपाची सवलत.
आणि डिझाईन मोबाईलवर सारखी दिसली?
ते म्हणटात मोबाईल फ्रेंडली लेआउट्स देतात आणि एसईओ ऑप्टिमायझेशन पासून सर्च इंजिन्सवर वेबसाईट वयर दिसून मदत करता.
Got it.
आणि ती दुसरी सेवा, प्रोफेशनल वेबसाईट, ही ई कॉमर्स परस वेगळी कशी?
होय, ई कॉमर्स खास करून वस्तूंची विक्री करपा खातीर. प्रोफेशनल वेबसाईट सेवा तर कोणीकीय वेवसायीक सेवा देतोऱ्यांक व हेर कुणाकाक तरी आपली ऑनलायन वळख निर्माण करपा. ही फक्त माहिती दिवपाची वेबसाईट आसूंक शकता, कंपनी विशयम, सेवेन विशयम.
अच्छा, एक डिजिटल व्हिजिटिंग कार्ड सारकें, पूण आणीक मॉडर्न.
तेच परेम. ते म्हणटात ते मॉडर्न दिसपी, रिस्पॉन्सिव्ह म्हणजे सगळ्या स्क्रीन सायजांवर सारखी दिसा, सुरक्षीत आणि एसईओ फ्रेंडली वेबसाईट बनवून दितात. आज कोणी पयले ऑनलाईन सोडता न्हय, तर एक बोरी वेबसाईट विश्वास निर्माण करता.
खोरेम. आणि त्यांचो संपर्क करपाचो पत्तो, फोन नंबर्स सगळे स्पश्ट दिला वेबसायटार. हैदराबादांतलो पत्तो आसा, हें बरं, संपर्क करपाक सोपे.
होय, ट्रान्सपरन्सी दाखवता.
ओके, तर सॉफ्टवेअर झाले, वेबसाईट झाली, बनवून दिल्या उपरांत त्यांचं काम संपता व फुडें सपोर्ट असता? हो एक व्हडलो प्रश्न असता न्ही केदनाय.
एकदम महत्वाचो प्रश्न हो. आणि त्यांच्या वेबसाईट प्रमाणे तर ते सॉफ्टवेअर व वेबसाईट दिल्या उपरांत पासून पुराय सपोर्ट आणि मेंटेनन्स दितात.
पुराय सपोर्ट म्हणल्यार कितें कितें?
म्हणजे समस्या आयल्यार निवारण करूंक, ट्रबल शूटिंग, सॉफ्टवेअरान नियमीत अपडेट्स दिवप, डेटा सुरक्षीत दवरूंक मदत करप आनी गरज पडल्यार प्रशिक्षण पासून.
ट्रेनिंग पासून, सॉफ्टवेअर कशें वापरोचें तें.
होय, हाचो आस्पाव आसा म्हणून ते सांगतात. ऑनलायन सपोर्टाचे पर्याय पण आसात. हे लांब कालाच्या नात्या खातीर खूब गरजेचं.
हेम तर आयकुपाक खरेंच बरें दिसता. पण आतां त्या मुद्द्याचेर येवया जाचेर ते खूब जोर दितात म्हणून दिसता. ते आपलो कसलोच काम आउटसोर्स करुनात वा ऑफशोर रिसोर्सेस वापरनात, सगळं काम भारतांतूच, त्यांचोच टीम. हो इतलो व्हड मुद्दो का केला त्यांनी?
होय, हांवें तो नोटीस केलां. वेबसायटर खाशेलो उल्लेख आसा हाचो. ते म्हणटात सगळं काम त्यांच्या स्वताच्या भारतांतलो पंगड करता, इन हाऊस इंडियन टीम.
पण कित्याक? कारण कितें सांगतात ते?
कारणां जाते सांगतात, पहिलं म्हणल्यार गुणवत्ता, क्वॉलिटी. ते म्हणटात आमच्याच टीमान केल्यार क्वॉलिटीवर नियंत्रण दवरूंक मेळटा. दुसरम डेटा सुरक्षा, सिक्युरिटी.
ओके, आनीक?
तिसरम कामांत एक स्थिरता येता, कन्सिस्टन्सी. चौथं ग्राहकांकडे प्रत्यक्ष संवाद, डायरेक्ट कम्युनिकेशन. आणि पंचमम कसलेय अडचण आयल्यार वेगवान प्रतिसाद, फास्टर रिस्पॉन्स टायम्स.
ते अशेंय म्हणटात की ऑफशॉरिंग केल्यार, काम दुसऱ्या देशात दिल्यार कम्युनिकेशन गॅप येता, टायम झोन वेगळे.
होय, संवादात ॲडखळयो, वेगवेगळे टायम झोन्स हाच्या वरवीं वेळ लागता आनी जोर क्वॉलिटी सारची नसल्यार परत काम करूंक पडूंक शकता.
आणि हाच्या वरवीं खर्च वाडता. पयले नोटरेक स्वस्त दिसलें तरूय. त्यांचो तो मट्टू आसा, सॉफ्टवेअर फोकट काम केल्यारूच स्वस्त आसता. हाचो अर्थ ते घेवचो.
बरोबर. ताचो अर्थ असो की सॉफ्टवेअर फुकट विकता घेताना किंमत पावून उपकारना. तेन जर सारकेन काम करूंक ना, बग्स असले, सपोर्ट मेळूंक ना, तर त्या सस्तायचो कायदेच ना. उपरांत तो त्रास सोडोवपाक जो वेळ आनी पयशे वेतात ते छोट जावंक शकतात. तांच्या मताप्रमाणे काम हांगाच केल्यार भारतातूच ही रिस्क कमी जाता.
म्हणजे ते स्वताक एक 100% भारतांत आधारित कंपनी म्हणून प्रोजेक्ट करतात. लोकल डेव्हलपमेंट, क्वॉलिटी, अकाउंटेबिलिटी हाचेर लक्ष.
एकदम. आणि जे ग्राहक ऑफशोरिंगाच्या संभावित तोट्यांक पुलूंक चिंतीत असतात, तांकां हा एक आकर्शणाचो मुद्दो जावंक शकता.
पूण हांगा एक विचार येता, जायत्यो व्हडल्यो ग्लोबल टेक कंपन्यो आपलो काम ऑफशोर करतात न्ही, आनी यशस्वी झाल्यात येत. तर किटीज मायक्रो सोल्युशन्साचो हो दावा की ऑफशोर ना म्हणून क्वॉलिटी बरी हो कितलो रिअलिस्टीक आसा? व ही फकत एक marketing strategy, made in India खर्चर जोर दिवपाची?
हो, एकदम वाजपी प्रश्न. खोरेंच ऑफशोरिंग मॉडेलाचे फायदे आसात, खास करून खर्च कमी जाता आणि व्हडल्या कंपन्यो तेम यशस्वी रितीन करतातूय. पण किटीसाचो हो निर्णय बेलकी त्यांच्या कंपनीच्या साईजाचेर आधारीत असोत व त्यांच्या टार्गेट मार्केटाचेर. बेलकी ते चोद स्थानिक भारतीय व्यवसायांचा लक्ष देतात, जो एम डायरेक्ट कम्युनिकेशन चड म्हत्वाचो वत्ता तेंका.
वो बिलकी तेंका क्वॉलिटीचेर एकदम कडक कंट्रोल धोरंक जाय आसता.
तेमी आसूंक शकता. हो त्यांचो एक USP, unique selling proposition जावंक शकता. ते आपली ओळख तेच मुद्द्याचेर निर्माण करूंक सोदतात. ग्राहकांक हे विचार पाथ्योत कायम जाणांक मेड इन इंडिया आणि डायरेक्ट संवाद म्हत्वाचो दिसतो.
तर कांय जाणांका फकत किंमत म्हत्वाची आसतली. म्हणजे एक ट्रेड ऑफ आसा हांगा, क्वॉलिटी आनी control versus potential cost saving.
बरोबर.
एकदम. तर आजच्या ह्या सगळ्या उलोवपाचो सार काडुया. Kittys Micro Solutions वेवसायांक जायत्या प्रकारच्यो सॉफ्टवेअर दितात, काही रेडीमेड म्हणजे तयार.
आणि काही कस्टमाइज्ड, म्हणजे व्यवसायाच्या खाशेल्या गरजेप्रमाणे बदलून दिलेलं. ते हॉटेल, हॉस्पिटल, रेस्टॉरंट इतलेच नव्हे, पण चर्च सारख्या वेगळ्या क्षेत्रांपासून खाशेली सेवा देतात.
आणि दोन मुख्य पर्याय, ऑफलाईन सॉफ्टवेअर जे इंटरनेट विणे चलता.
आणि ऑनलाईन सॉफ्टवेअर जे क्लाउड बेस्ड आसा, खंयच्यानूय वापरूंक मेळटा. त्याच्या वांगडा वेबसाईट बनवपाचे सेवा, ई कॉमर्स आणि प्रोफेशनल आणि विक्री उपरांत सपोर्ट आणि मेंटेनन्स पासून.
आणि तांचा तो वोट दावो, 100% इन हाऊस, भारतातलो विकास, ऑफशोरिंग ना.
जाका ते क्वॉलिटी, सिक्युरिटी आनी बोऱ्या कम्युनिकेशनाचो आधार मानतात.
होय. मुख्य गोष्ट म्हत्वाचे म्हणल्यार पहिलं, त्यांचं उद्योग खास सॉफ्टवेअर. दुसरं, ऑफलाईन आणि ऑनलाईन हांतलो स्पष्ट पर्याय. तिसरं, त्यांचो नो ऑफशोरिंग स्टँड आणि चौथं, विक्री उपरांतचा सपोर्ट.
ओके. ह्या सगळ्या माहिती उपरांत एक निमणो विचार मनात उरता. आमी हाच्यावर थोडं उलयलो पयलीं. ते कस्टमायज आणि रेडीमेड दोन्ही प्रकारचे सॉफ्टवेअर दितात. तर एका व्यवसायाने कसू थारावचें की तांगा खंयचो पर्याय बरो?
हो, खरंच एक चिंतापासारखं प्रश्न. रेडीमेड वेग मिळता, किंमत थोडी कमी असून शकता, पण कस्टमाइज्ड?
त्या व्यवसायाच्या एकदम बारीक गरजांपासून जोडून हाडून शकता, पण वेळ आणि पैसे चड लागतले ने.
होय, तेच ताकाय. हो निर्णय सोपो ना. वेवसायाक पयली आपली गरज कितें आसा ती स्पश्ट करची पडतली. कितली गरजो स्टँडर्ड आसात आनी कितली एकदम युनीक.
म्हणजे रेडीमेडान भागतले काय ना?
तेचेम जोर चडसे गरजो म्हणया 90% रेडीमेडान भागतात, तर पलके तो पर्याय बरो. पण जर व्यवसायाची काम करपाची पद्दत समचीच वेगळी आसा व तंका त्याच सॉफ्टवेअरान बाजारात कितें तरी वेगळेपण दाखवेचें आसा,
कॉम्पिटेटिव्ह ॲडव्हान्टेज.
होय, तर कस्टमायज सॉफ्टवेअर चड फायद्याचें ठरूंक शकता. आणि फुडाराचो विचार पसून करचो पडटा. वेवसाय कसो वाडटलो. रेडीमेड सॉफ्टवेअराक कांय लिमिटेशन्स येतोलिंग फुडें. कस्टमायज चड फ्लेक्सिबल आसतलो.
म्हणजे कित्तीस कडेन उलयतना हें विचारचें की तेंचे रेडीमेड कितलेम कस्टमायज करूंक मेळटा आनी कस्टमायझेशन कितलेम खोल आसता.
एकदम. फकत आजची गरज न्ही, पण फुडले 5-10 वर्षांचो विचार करूंक हो निर्णय घेवपाचो. हे सगळ्या वेवसायांक लागू जाता जे सॉफ्टवेअर घेवपाचो विचार करतात.
एकदम बरो मुद्दो विचार करपाक. Kittys Micro Solutions ह्या दोन्ही पर्यायान कशी सेवा दिता हे आनी खोलायेन पळोवपा सारकें.
Thank you for watching this video. If you like this,
Please follow, like, share, and subscribe.